आज आपण अजिबात बटाटा न उकडता साबुदाण्याची अगदी मऊ लुसलुशीत अशी मऊसूत खिचडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर ही खिचडी पहा, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी खिचडी आपली झालेली आहे. आता आपण ह्यातील एक दाणा तोडून पाहूयात खिचडी कशी झाली आहे ते. तर पहा, मस्त शिजलेली आहे खिचडी. आता पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर इथे पहा फ्रेंड्स, मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. रात्री एका पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये अर्धा इंचवर पाणी येईल एवढे पाणी घालून रात्रभर साबुदाणा भिजवून ठेवलेला आहे. तर पहिले साबुदाणा निवडताना हा कॅमल कंपनीचा जो साबुदाणा भेटतो तो घ्यावा. तो जर अवेलेबल नसेल तर जो पॅकिंगमधला साबुदाणा आपण आणतो तो घ्यावा. जो सुट्टा साबुदाणा असतो तो घेऊ नये, त्याची खिचडी अजिबात चांगली होत नाही. तर पहा, इथे मी मस्त कॅमल साबुदाणा घेतलेला आहे. 3 कच्चे बटाट्याची साले मी इथे काढून घेतलेली आहे. कच्चे बटाटे इथे मी वापरणार आहे, उकडलेले बटाटे वापरणार नाही, कारण आपण झटपट अशी खिचडी बनवणार आहोत. आता इथे पहा, मी बटाट्याची आपण चकत्या करणार आहोत अगदी पातळ. तर पहा, अशा प्रकारे चकत्या आपण करून घेऊयात अगदी पातळ अशा. तर तुम्ही पाहू शकता इतपत आपल्याला पातळ करायचे आहे. तुम्हाला जर अशा चकत्या करून पातळ घालायच्या नसतील तर तुम्ही बटाट्याची साले करून फोडी करूनही घालू शकता. साहित्यामध्ये अर्धा वाटी इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हटले तर पावशेर कूट घेतलेला आहे. मिरची पेस्ट करून घेतलेली आहे इथे मी. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि अशा प्रकारे बटाट्याचे पातळ काप करून घेतले. आता पहा, हा जो साबुदाणा आहे तो मोकळा सुटसुटीत करून घेतलेला आहे मी. त्यामध्ये अंदाजानुसार मी शेंगदाण्याचा कूट घालून घेते आणि साबुदाणा आणि शेंगदाणा मिक्स करून घेणार आहोत आपण मस्त. अर्धा वाटीमधील एवढाच माझा कूट उरलेला आहे, तर इथे मी अंदाजाने ह्यामध्ये कूट घालून घेतलेला आहे. आता लगेच खिचडी बनवायला घेऊया. तर कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये मी पाऊण वाटी तेल घालून घेते. खिचडीसाठी नेहमी कमी तेल वापरायचं, कमी तेलातच खूप छान खिचडी आपली तयार होते. तर आता थोडेसे तेल गरम झाले की ह्यामध्ये आपण अंदाजानुसार मिरची पेस्ट घालून घेणार आहोत. तर पहा, इथे मिरची पेस्ट मी घातलेली आहे. छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे पहिले मिरची पेस्ट 2 मिनटं तरी. त्यानंतर पहा, इथे मी बटाटे लगेच घालून घेत आहे. तर मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे, तुम्हाला अशा चकत्या करायच्या नसेल तर सालं काढून तुम्ही कापूनही बटाटे ह्यामध्ये घालू शकता फोडी करून. तर पहा, आता गॅस मी अगदी मंद आचेवर करते आणि आपण ह्यावर असं झाकण ठेवणार आहोत. बटाटे शिजवून घ्यायचे आहे आपल्याला, त्यासाठी 2 ते 3 मिनिटांनी हे झाकण काढायचं आहे आपल्याला आणि परत एकदा छान हलवून घ्यायचं आहे. तर पहा, इथं मस्त बटाटे शिजलेले आहे. पातळ काप केल्यामुळे बटाटे शिजायला अजिबात टाईम लागत नाही, त्यामुळे बटाटे उकडण्याचीही गरज पडत नाही. त्यानंतर लगेच आता आपण ह्यामध्ये साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट जे मिक्स केला होता ते घालून घ्यायचं आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं, मीठ आधी कमीच घालायचं.
नंतर यामध्ये 1 चमचा मी टेस्ट येण्यासाठी साखर घालून घेतली आहे. आता गॅस मंद आचेवर आहे आणि छान सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे पहा आता सर्व छान एकजीव झालेलं आहे. गॅस हा मंद आचेवरच आहे आणि आता ह्यावर 1 ते 2 वेळा दुधाचे शिपके द्यायचे आहे हाताने, जसे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्याप्रमाणे. आणि परत एकदा छान हलवून घ्यायचं आहे. तर पहा आता आपण ह्यावर झाकण ठेवणार आहोत आणि गॅस हा मंदच आहे, कुठेही गॅस हा वाढवायचा नाही. 5 मिनटं मी झाकण ठेवलेलं आहे. 5 मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आणि परत एकदा छान खिचडी हलवून घ्यायची. जेव्हा खिचडी अगदी ट्रान्सपरंट अशी दिसायला लागते तेव्हा खिचडी आपली शिजलेली आहे अशी समजावी. तर पहा मस्त आपली खिचडी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये खिचडी काढून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी? बटाटा न उकडता आपण अगदी झटपट अशी साबुदाणा खिचडी बनवली आहे. नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.